खड्ड्यात उभे राहून टाळले रस्त्यावरील अपघात. वाहतूक पोलिसांच्या कामगिरीचे प्रवाशांकडून कौतुक. पावसाळ्यात रस्त्यांवरील खड्डे हे मोठी गंभीर समस्या. अनेक वेळा अशा खड्ड्यांमुळे अपघात होतात. त्यात काहींना गंभीर दुखापत होते, तर काहींना आपला जीव गमवावा लागतो. मग सामान्यपणे प्रशासनाच्या नावाने तक्रारी केल्या जातात. मात्र प्रशासनातील सर्वच अधिकारी आणि कर्मचारी सारखे नसतात, हे छत्रपती संभाजीनगर येथील वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी दाखवून दिलंय. छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील चांदणी चौकात मोठमोठे खड्डे पडलेले होते. या खड्ड्यात वाहने जाऊन अपघात होण्याची शक्यता असल्याने पोलीस कर्मचारी नामदेव निरफळ चक्क खड्ड्यात उभे राहून वाहतूक सुरळीत करताना दिसले. खड्ड्यांमुळे अपघात होणार नाही आणि वाहतुकीला अडथळाही निर्माण होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली. वाहतूक पोलीस कर्मचारी निरफळ यांच्या या कामाचे छत्रपती संभाजीनगर वासियांकडून चांगलेच कौतुक झाले. महानगरपालिकेनेही त्यांच्या कामाची दखल घेऊन तातडीने खड्डे बुजवणारी यंत्रणा तेथे पाठवली. पोलीस कर्मचाऱ्यांनीही पालिकेच्या पथकाला मदत केली. विशेष म्हणजे खड्डे बुजवताना वाहतूक खोळंबली नाही. नामदेव निरफळ व त्यांच्या वाहतूक शाखेतील सहकाऱ्यांच्या कार्यतत्परतेचे प्रवाशांनी तोंड भरून कौतुक केले. प्रामाणिकपणे आपले कार्य करताना जनहिताला प्राधान्य देणाऱ्या वाहतूक पोलीस नामदेव निरफळ व त्यांच्या सहकाऱ्यांचे राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या वतीने विशेष अभिनंदन.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.